नमस्कार मित्रांनो, चोवीस जुलै प्रोमोमध्ये आयल्या पारूला खूप छान समजावते. आता पारू डोळे पुसते आणि स्माईल करते, पण इकडे दामिनी आणि दिशाला मात्र चैन पडत नाही. त्या दोघी प्लॅन करतात आणि त्यामध्ये हरीशच्या मित्रांना घेतात. दिशा म्हणते, दामिनी ती चिठ्ठी घेऊन ये. दामिनी चिठ्ठी घेऊन येते आणि दोघी आयल्याकडे जातात. दिशा म्हणते, सासू मॉम, हरीशच्या रूममध्ये मला ही चिठ्ठी मिळाली. आयल्या चिठ्ठी बघते, पण ती पूर्ण हळदीने भरलेली असते, त्यामुळे त्यावरील शब्द तिला काही वाचता येत नाही. ती म्हणते, दिशा हे काय? दिशा म्हणते, सासू मॉम बघा ना, हळदीचा सगळा कार्यक्रम व्यवस्थित चालू होता, अचानक पारू गायब झाली आणि नंतर हरीश गायब झाला. ऐन हळदीच्या वेळेस फंक्शन सुरू असताना पारूने नवरदेवाला अशी चिठ्ठी पाठवणं आणि मग नवरदेवाचं गायब होणं, ह्या सगळ्याचा काय अर्थ घ्यायचा आपण? आयल्या मात्र चिठ्ठी बारीक बघत असते आणि तिच्या चेहऱ्यावर खूप राग येतो. दामिनीला खूप मजा येते. दिशा म्हणते, नक्कीच पारू त्याला काहीतरी बोलली असणार म्हणून हरीश असा निघून गेला. आईला म्हणते, दिशा तुम्हाला काय माहिती ही चिठ्ठी पारूनेच दिली, यावरचं एक पण अक्षर दिसत नाही आहे आणि हरीशला चिठ्ठी द्यायला पारू तर नव्हती आली ना? दामिनी म्हणते, वहिनी. आईला म्हणते, दामिनी तू तर बोलूच नको, आत्तापर्यंत मी तुला खूप सोडलं, पण आता पारूच्या आयुष्याचा प्रश्न आहे, यामध्ये काही चूक केली ना तुला खूप महागात पडेल. पहिले दामिनी घाबरते आणि म्हणते, वहिनी अहो हे तर खरं आहे ना, हरीश निघून गेला. जो मुलगा लग्नासाठी एवढ्या दिवसापासून तयारी करत होता तो अचानक कसा निघून गेला? दिशा म्हणते, सासू मॉम ही चिठ्ठी हरीशला सावित्रीने दिली होती. सावित्री म्हटल्यावर आईला बघायला लागते. दिशा बोलते, तुम्ही तिला विचारू शकता, म्हणजे तुम्हाला कळून जाईल चिठ्ठी कुणी दिली. आता मात्र आईल्या खूप रागात असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.